आजची जी रेसिपी बनवलेली आहे तुम्ही ती पूर्ण व्हिडिओ पाहून घ्या. खूपच पौष्टिक आणि खूपच चवदार अशी रेसिपी आहे. मुलांना पण आवडेल, मोठ्यांना पण आवडेल आणि सगळ्यांनाच आवडेल. आज मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो तुम्ही पाहून घ्या. धन्यवाद. नमस्कार, Swarnika Recipes Marathi या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण रव्यापासून आहे ना उत्तप्पा म्हणा किंवा डोसा म्हणा, अजून आपण काही पण नाव देऊ शकतो त्याला. आपण त्या रव्यापासून एक पदार्थ बनवणार आहोत. हे वाटीने मी दोन वाटे रवा घेतलेला आहे बारीक बारीक रवा नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून घ्या त्याला. आपण अगोदर रव्याला आहे ना हे करून घेऊयात, थोडासा ओला करून घेऊयात पूर्ण, म्हणजे गाठ वगैरे होत नाहीत रव्याच्या. हे बघा, एवढं पातळ केलेलं आहे मी. आता याच्यामध्ये आपण भाज्या घालून घेऊयात. याच्यामध्ये एक बटाटा घालत आहे. एक बटाटा बघा असं मी उभा चिरलेला आहे, असं पातळ पातळ त्याचे काप केलेले आहेत. या ठिकाणी गाजर पण उभं चिरलेलं घालत आहे आणि कोबी पण घालत आहे आणि कोथिंबीर घालत आहे बारीक चिरलेली. तर मिक्स करून घेऊयात आपण हे. हे बघा, रवा असं वाटतंय घट्ट आहे, त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी टाकून अजून मिक्स करावं लागेल. पाणी कमी पडलेलं आहे, त्याच्यामुळे थोडंसं पाणी टाकून बघा मी थोडंसं हे केलं, थोडं पातळ झालेलं आहे. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. लाल मिरची पावडर, याच्याऐवजी तुम्ही हिरवी मिरची पण टाकू शकता. धना पावडर, जिरा पावडर, हिंग, हळद, जिरे घातले आहे कुस्करून, ओवा घातला आहे कुस्करून, थोडंसं चिली फ्लेक्स घालत आहे, चाट मसाला अर्धा चमचा, थोडंसं मीठ घालत आहे. मीठ तुम्ही चवीनुसार घाला. आता आपण हे पुन्हा सगळे मिक्स करून घेऊयात. तुम्ही या ठिकाणी जो बटाटा, मी गाजर आणि कोबी घेतला तो तुम्ही किसूनही घालू शकता. असं कापण्यासाठी जर तुम्हाला असं कापायला नको असेल तर तुम्ही ते किसून पण घालू शकता. किसून अजून ह्याच्यामध्ये छान बसेल परफेक्ट, म्हणजे असं मिक्स व्हायला त्रास नाही होणार, पटकन मिक्सअप होईल किसून घेतल्यामुळे. हे बघा, झालं आहे आता तयार हे आपलं. आता आपण हे तव्यामध्ये टाकून घेऊयात. तव्याला चांगलं तेल लावून घ्यायचं आहे. हे जास्त नाही पसरायचं, थोडं थोडं पसरवायचं, कारण यामध्ये भाज्या टाकलेल्या आहेत ना आपण, त्याच्यामुळे. हे बघा, पसरून घेतलेले आपण भाज्या सगळ्या कच्च्या घातलेल्या, त्याच्यामुळे झाकण घालून एक वाफ घ्यायची त्यांची. झाकण काढून बघूयात आपण आता. हे बघा, त्याला काय करायचं, वरतून तेल लावून घ्यायचं. तुम्ही तेलाऐवजी बटर किंवा तुपाचाही वापर करू शकता. आता ह्याला पलटी करून घेऊयात आपण. चवीला इतकं छान लागतं ना, मिक्स भाज्या घातल्यामुळे छान लागतं, चवदार लागतं. आणि पलटी करूयात आपण. हे बघा किती छान दिसतंय.
बघा हे जो आहे आपला पराठा म्हणा किंवा उत्तप्पा म्हणा, काय नाव द्यायचं ते नाव द्या आपण. आणि हे बघा आता हा तयार झालेला आहे, आपण ह्याला काढून घेऊयात. हे बघा तुम्ही पाहू शकता मी ताटामध्ये काढून घेतलेला आहे आणि किती छान दिसत आहे हा, आणि चवीला पण छान लागतो. तुम्ही नक्की घरी ट्राय करा. दिसायला सु-, जे दिसायला जेवढा सुंदर आहे तेवढा चवीला पण छान लागतो आणि बनतोही झटपट. आणि मुलं जी भाज्या खात नाहीत त्या भाज्या ह्याच्यामध्ये टाकून द्यायच्या, म्हणजे ते त्यानिमित्ताने मुलांना त्या भाज्या पण भेटतात आणि त्यांचं पोषण पण होतं आणि त्यांना सगळ्या भाज्यांचा अर्क पण मिळून जातो आहारामध्ये. हे बघा तुम्ही त्याचे असे असेही काप करून देऊ शकता टिफिनला, असं पिझ्झासारखे पण कट करू शकता आणि तसं गोले दाखवाल तसं त्या पण प्रमाणे तुम्ही ठेवू शकता. हे बघा ह्या एक प्रकारे तुम्ही करू शकता आणि हा दुसरा प्रकार. तुम्हाला जो प्रकार आवडेल तुम्ही त्या पद्धतीने कट करा. चला तर मग भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. आणि तुम्हाला रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. Thank you.